समर्थ श्रीराम. भाग चव्वेचाळीस. कराड येथील दुसंगे आडनावाची एक विधवा स्त्री महाराजांच्याकडे आली. तिचा नवरा मरून बरीच वर्ष झाली होती. तिला वीस वर्षांचा एक मुलगा होता. बाप लहानपणीच वारल्यामुळे त्याला कोणाचा धाक उरला नाही आणि वाईट संगत लागून तो व्यसनी बनला. आईने नाना प्रकारे समजावून त्याला सुधारण्याचा प्रयत्न केला तरी त्याच्यावर परिणाम होईना आणि त्याचं बाहेरचं व्यसन काही केल्यास सुटेना. आईजवळचे पैसे संपल्यानंतर तो तिला फारच छळू लागला आणि अखेर एके दिवशी त्याने तिला मार दिला. तिने महाराजांचं नाव बरेच ऐकलं होतं. तेव्हा आपल्या मुलाला त्यांच्याकडे नेलं असताना तो खात्रीने सुधारेल ही भावना धरून ती मुलासह गोंदवल्याला आली. ती तिथे पोहोचली त्यावेळी दुपारचे बारा वाजून गेले होते आणि महाराज ओढ्यावर स्नान करीत होते. मायलेक तसेच ओढ्याकडे गेले आणि त्या दोघांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. कोण कुठले वगैरे चौकशी केल्यानंतर महाराज मुलाला म्हणाले, बाळ, तुझ्या बापाला मी बरेच वर्षांपूर्वी एकदा पाहिलं होतं. मला तुझ्याविषयी प्रेम वाटतं. तू माझं ऐकशील का? माझ्या सांगण्याप्रमाणे जर तू वागलास ना तर राम तुझं कल्याण करील. मुलांनी मानेनेच हो म्हणून उत्तर दिलं. महाराज म्हणाले, हे बघ, तू रोज सकाळी आईच्या पाया पडत जा आणि आई सांगेल तसंच वागण्याचा निश्चय कर. हे तुला करता येईल का? तो म्हणाला, होय, मला करता येईल. महाराज पुन्हा त्याला म्हणाले, ज्यावेळी तुझं मन अनावर होईल ना त्यावेळी माझ्याजवळ येऊन बस, म्हणजे राम तुला सांभाळेल. महाराजांच्या प्रेमाने ओथंबलेल्या या शब्दांनी त्या मुलाच्या मनावर बराच परिणाम झाला आणि त्याच्या वर्तनामध्ये सुधारणा दिसू लागली. पुढे चार महिन्यांनी गोंदवल्याला त्या बाईचा अंतःकाळ झाला आणि जाताना तिने आपल्या मुलाला महाराजांच्या पदरात घातला आणि त्यांनी त्याला पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळण्याचं आश्वासन दिल्यामुळे ती बाई समाधानात मेली. पुढे दोन महिने मुलगा चांगला वागला, पण त्यानंतर पुन्हा तो बाहेर जाऊ लागला. ही गोष्ट महाराजांच्या लक्षात यायला फारसा वेळ लागला नाही. त्यांनी त्याला शक्यतोवर आपल्याबरोबर वागवायला सुरुवात केली. तो जरा इकडे तिकडे गेला की ते त्याला मोठ्या प्रेमाने हाक मारायचे आणि आपल्याजवळ बोलवून घ्यायचे. अशा रीतीने महिनाभर निघून गेला आणि मग एक दिवस त्याला संधी मिळाली. एकादशीचा दिवस होता आणि गिरवीची मंडळी मुद्दाम भजनाला आलेली होती. रात्री दहा वाजता स्वतः श्री महाराज भजनाला उभे राहिले. हा मुलगा काही वेळ भजनाला हजर होता, पण अर्धा तास झाल्यानंतर त्याचं लक्ष आपल्याकडे नाही असं पाहून तो मंदिरात अर्धा तास झाल्यानंतर महाराजांचं लक्ष आपल्याकडे नाही असं पाहून तो मंदिरातून निघून गेला. भजन आणि आरती होऊन प्रसाद वाटायला रात्रीचे दोन वाजले. प्रसाद वाटत असताना तो मुलगा तिथे नव्हता हे महाराजांच्या ध्यानात आलं. त्यांनी त्याला एक दोन हाका मारल्या आणि गप्प बसले. थोड्या वेळाने सर्व मंडळींची निजानीज झाली आणि त्यांनी आपल्या लंगोटीची चिंधी फाडली. एका लाकडाच्या तुकड्याला गुंडाळून तेलात भिजवली आणि ती पेटवून तिच्या उजेडामध्ये त्या मुलाला शोधण्यासाठी एकटेच गावात निघाले. गावामध्ये सर्व ठिकाणे शोधली, पण तो काही सापडला नाही. म्हणून ते ओढ्याच्या बाजूने मंदिराकडे परत यायला निघाले. तेव्हा वाटेमध्ये एका आडोशाच्या जागी तो मुलगा आणि एक स्त्री निजलेली आढळली. दोघांनाही गाढ झोप लागली होती. ते दृश्य पाहून महाराजांच्या तोंडून अरे रे एवढेच शब्द बाहेर पडले. त्या महापुरुषाने चटदिशी आपली कफनी काढली आणि त्याच्या अंगावर घातली आणि अगदी हलक्या पावलांनी आपण तेथून चालते झाले. आधीच थंडीचे दिवस, त्यातून ओढ्याची बाजू, म्हणून पहाटेचा गार वारा सुटल्यावर त्या मुलाला जाग आली. तो लगबगीने उठला, अंगावरचं पांघरूण घेऊन मंदिराकडे यायला निघाला. येता येता त्याला सहज आठवण झाली की रात्री त्यांनी पांघरायला काही नेलं नव्हतं, म्हणून पहाटेच्या अंधुक चांदण्यात त्यांनी अंगावरचं पांघरूण नीट बघितलं तर ते पांघरूण नसून महाराजांची कफनी. हे दिसल्यावर महाराजांनीच स्वतः ती आपल्या अंगावर घातली असली पाहिजे याविषयी त्याची खात्री झाली आणि त्याला दरदरून घाम फुटला. महाराजांची क्षमा केवळ आपल्या आईच्या शब्दांवर इतक्या सीमेला जाऊन पोचलेली पाहून त्यांच्या त्याच्या अंतःकरणाचं अगदी पाणी पाणी झालं. तो मंदिराकडे न जाता तसाच ओढ्याकडे गेला. त्यांनी स्वच्छ स्नान केलं, ती कफनी अंगामध्ये घातली आणि उजाडण्याच्या सुमारास मंदिरात येऊन महाराजांच्या खोलीसमोर हात जोडून जप करीत उभा राहिला. पंधरा वीस मिनिटांनी महाराज उठले तेव्हा त्यांनी साष्टांग नमस्कार घातला आणि मान खाली घालून उभा राहिला. जा बाळ, गिरनार पर्वतावर बारा वर्ष नामस्मरण कर, तुझं काम होईल, असे शब्द महाराज बोलले आणि तो मुलगा निघून गेला. पुढे श्री महाराज ज्यावेळी आपल्या आईला काशी यात्रेला घेऊन गेले त्यावेळी काही दिवस तो त्यांच्या बरोबर होता आणि त्यानंतर तो नैमिषारण्यामध्ये निघून गेला. श्रीराम समर्थ. श्रीराम.